आज रोजी अर्धापूर येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये सत्कार सोहळा समारोह साजरा करण्यात आला. यावेळी डॉक्टर प्रज्ञानकुमार पुरुषोत्तम भोजनकर यांना राज्य शिक्षण पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल अर्धापूर शहरामध्ये हा सोहळा पार करण्यात आलेला आहे. आपण जाणून घेऊया मुख्याध्यापक शेख सर यांच्याकडून.
पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आमच्या शाळेचे सहकारी शिक्षक डॉक्टर प्रज्ञानकुमार भोजनकर यांना राज्याचा अ, मानाचा पुरस्कार त्यांना प्राप्त झाला. त्यांचा सत्कार आज शाळेच्या वतीनं आदरणीय ॲडव्होकेट किशोरजी देशमुख साहेब यांच्या अध्यक्षस्थानी घेण्यात आला. शाळेत अशा प्रकारचं समारंभ जो आहे, शिक्षकांना पुरस्कार मिळाल्यानंतर घेणारी ही पहिली शाळा आहे, जी आदरणीय देशमुख सरांच्या प्रेरणेनं इथे घेण्यात आलेली आहे. आम्ही डॉक्टर प्रज्ञानकुमार भोजनकर, जिल्हा परिषद हायस्कूल अर्धापूरच्या शिक्षकाचा सत्कार जिल्हा परिषद हायस्कूल अर्धापूरच्या वत- सर्व शिक्षकांच्या वतीनं, गावकऱ्यांच्या वतीनं आज केलेला आहे. तो असा हा समारंभ असा हा समारंभ आपण आपण अनुभवत आहोत. आपण सर्व आलात त्याबद्दल मी आपला आभार व्यक्त करतो. धन्यवाद.